आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. प्रथमतः मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिचित नाही आहेत असा या पृथ्वीतलावर एकही व्यक्ती मिळणार नाही. जगातील सर्व देशांमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कीर्ती पोहोचलेली आहे. जगातील काही खूप महान विद्यालये, ज्याच्यात येतं की अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या ब्रिटनमधील युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. जपानमधील कोयासेन या युनिव्हर्सिटीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. तर आज संपूर्ण जग बाबासाहेब आंबेडकरांच्या गुणवत्तेला, विद्वत्तेला वंदन करत आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांना ही विद्वत्ता, ही गुणवत्ता, हे यश सहजासहजी लाभलेलं नाही आहे. त्यासाठी त्यांनी खूप कठोर परिश्रम केलेला आहे. खूप बिकट परिस्थितीतून मार्ग काढत, खूप चिकाटीने संघर्ष करत ते इथे पोहोचलेले आहेत. आज भारतातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे. त्याचे अनुयायी आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून आपलं त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम, निष्ठा व्यक्त करत असतात. परंतु एक आवर्जून सांगण्याची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांबद्दल प्रेम व्यक्त करणं हा एक वेगळा भाग आहे आणि त्यांनी दिलेल्या, त्यांनी दाखवलेल्या मार्गाने चालणं, त्यांच्या विचारांचं अनुसरण करणं हा एक वेगळाच भाग आहे. कारण त्यांचे विचार अनुसरणं किंवा त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून चालणं हे तितकंच अवघड आहे. आणि हेच आणि हेच कारण आहे की बरेचसे लोक त्यांच्यावर प्रेम करताना तर दिसतात, त्यांचा त्यांच्या नावाचा जय जयकार करताना तर दिसतात, परंतु त्यांनी दिलेल्या मार्गावर चालण्यापासून अलिप्त राहतात. बाबासाहेबांबद्दल सांगण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत, पण त्यांच्याबद्दल मी जास्त न सांगता त्यांच्या जीवन प्रवासातून आपल्याला काय शिकता येतील त्या मोजक्या चार गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे जिद्द आणि चिकाटी. जर तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी असेल तर तुम्ही कुठल्याही संकटावर मात करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे संघर्ष करण्याची तयारी. जर तुम्ही संघर्ष करण्यास तयार असाल तर यश हमखास तुम्हाला मिळेल. तिसरी गोष्ट म्हणजे माणसाने आपला आत्मसन्मान, स्वाभिमान हा कुठल्याही परिस्थितीत जपला पाहिजे. तो आपल्याला मिळालेला एक सर्वात मूलभूत असा अधिकार आहे. आणि आणि चौथी गोष्ट म्हणजे जे सरकारी अधिकारी मोठ्या पदांवर आहेत किंवा जे राजकीय नेते आहेत, त्या लोकांनी आपल्या अधिकाराचा, आपल्या पदांचा वापर हा लोकांच्या भल्यासाठी आणि कल्याणासाठीच करायला हवा. तिथे त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ साधण्यासाठी आपल्या पदाचा वापर करू नये. आणि हे मी तुम्हाला एका बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एका घटनेद्वारे सांगू इच्छितो, ती म्हणजे संविधान निर्मिती. संविधान समिती जेव्हा स्थापन केली जात होती तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यामध्ये प्रवेश सहजासहजी मिळालेला नाही आहे. त्यासाठी त्यांना खूप कठोर परिश्रम करावे लागले. त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला जात होता. बहुतेक जण त्यांच्या जातीमुळेही त्यांना विरोध करत होते. अशा या बिकट परिस्थितीवर मात करून त्यांनी संविधान समितीमध्ये प्रवेश मिळवला. आणि जेव्हा संविधान बनलं, जेव्हा संविधान पूर्णपणे तयार झालं, तेव्हा कळालं की बाबासाहेबांनी कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष न ठेवता जीवनात त्यांच्यावर जो अन्याय झालेला त्या पे त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा क्लेश न बाळगता त्यांनी प्रत्येक भारतीयाचा कल्याण होईल, प्रत्येक भारतीयाचं भलं होईल याचा विचार करूनच संविधानाची निर्मिती केलेली आहे. भारतीय संविधानाने प्रत्येक भारतीयाला काही लोकशाहीची मूलभूत तत्त्व दिलेली आहेत, ती म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, व्यक्ती स्वातंत्र्य. आज भारतामध्ये कोणीही कोणाला त्याच्या धर्मामुळे, जातीमुळे किंवा आर्थिक परिस्थितीमुळे कनिष्ठ ठरवू शकत नाही. तर आज मला असं वाटतं की जे पण मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत किंवा कुठल्याही संविधानिक पदावर आहेत, त्यांनी आपल्या पदांचा गैरवापर न करता त्याचा वापर प्रत्येक भारतीयाच्या कल्याणासाठी आणि भल्यासाठी करावा. तसेच सामान्य नागरिकांनीही स्वतःच्या स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून आपल्या देशाचा विचार करावा आणि हीच मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांना खरी आदरांजली ठरेल. जय भीम.